रामकृष्ण हरी, स्वागत आहे pratikshas Recipeमध्ये. आज आपण करत आहोत मस्त टेस्टी आणि पौष्टिक देखील अशी सुक्की मटकी भेळ. अगदी घरच्या साहित्यामध्येच मी करणार आहे. इथे मी स्वीटकॉर्न घेतलेले आहेत, एक वाटी शिजवून घेतलेला आहे बघा स्वीटकॉर्न. मटकी देखील मी मिठाच्या पाण्यामध्ये शिजवून घेतलेली आहे. हे चिरमुरे, कोथिंबीर आणि कांदा टोमॅटो आणि हे आहे आपले थोडंसं दही टाकून मी आपली लसणाची चटणी असते ती टाकून ते मिक्सरमध्ये फिरवून घेतलेलं आहे. आता इथे चिरमुऱ्यामध्ये मी कांदा आणि टोमॅटो ते प्रथम टाकून घेते. आता इथे टाकल्यानंतर ते हाताच्या साहाय्याने जरासं मी पसरवून घेतलं. चॅनलवर जर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि लाईक, शेअर आणि कमेंट देखील करायला विसरू नका. आता इथे मी त्याच्यावर जी मटकी आपण बॉईल करून घेतलेली होती ती टाकून घेतली आणि स्वीटकॉर्न देखील मी बॉईल करून घेतलेलं होतं ते देखील यामध्ये टाकून ते आता मिक्स व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. याचं प्रमाण बघा कमी जास्त केलं काही प्रॉब्लेम नाही. मी इथे साधारण एक एक वाटीचं असं प्रमाण घेतलेलं आहे. आणि ही आहे आपली लसूण शेव, ती देखील टाकून घेतली आणि व्यवस्थित असं मिक्स करून घेते. ही भेळ बघा अतिशय पौष्टिक अशी आहे आणि याने मटकी आणि स्वीटकॉर्न घातल्यामुळे त्याने लवकर भूक देखील लागत नाही. नंतर त्यामध्ये मी दह्यामध्ये जे आपली चटणी टाकून घेतलेली होती ती देखील त्यामध्ये भेळमध्ये टाकून घेतलं आणि ते व्यवस्थित असं हलवून घ्यायचं आहे. सर्व जे जिन्नस आपण टाकलेले आहेत ते अगदी व्यवस्थित असे मिक्स होतील याची प्रथम काळजी घ्यायची. ते व्यवस्थित असं मी मिक्स करून घेतल्यानंतर वर डेकोरेशन करण्यासाठी मी थोडीशी मटकी ठेवली होती, थोडंसं स्वीटकॉर्न देखील ठेवलेलं होतं. ते वरून असं भुरभुरून घ्यायचं, वरती असं दिसलं पाहिजे असं. आणि नंतर शेव देखील मी जराशी ठेवलेली होती ती देखील टाकून घेतलेली आहे. दिसायला सुरेख दिसते, चवीला देखील अप्रतिम लागते. तसेच साधी भेळ नसून ही अगदी पौष्टिक अशी भेळ आहे. मटकीमध्ये आपल्याला खूप प्रमाणात प्रोटीन मिळतं आणि स्वीटकॉर्नमध्ये देखील मिळतं, त्यामुळे टेस्टी आणि पौष्टिक अशी आपली सुक्की मटकी भेळ आहे. इथे आपली मस्त अशी मटकीची भेळ तयार झालेली आहे. चवीला मस्त लागते आणि पौष्टिक देखील आहे, त्यामुळे नक्की करून पहा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.